नमस्कार सर्वांना, मी अर्चना सूर्यवंशी सादर करीत आहे मुळाक्षरांपासून तयार होणारे काही शब्द यांचे वाचन. तर चला तर आपण वाचन करूया. कप, कन, कड, कळ, खन, खत, खल, गर, गज, गट, घट, घड, घन, घळ. घर, चव, चर, चल, छत, छळ, जव, जप, जन, झळ, झड, टब, ठग, ठप. डफ, डच, ढग, तट, तप, तन, थर, दव, दळ, धन, धड, नळ, नथ, पट. पळ, फळ, फर, बट, बळ, भट, भर, मन, मन, रथ, वड, शर, सर, हळ. लक्षण, नयन, हसन, यवन, वजन, शकट, शरण, सरळ, सनक, कनक, जनक, झरण, हरण, ठळक. अमर, करवत, दरवळ, पडवळ, जयरथ, यशधर, गणपत, झरझर, थरथर, फरफर, सरसर, छनछन, घनघन, ठणठण. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.